कोल्हापुरातील शिवाजी तरुण मंडळाच्या वतीनं वेडात मराठे वीर दौडले सात ही सायकल मोहीम आयोजित केली होती. त्यानिमित्त सात सायकलस्वारांनी Kolhapur, नेसरी, इचलकरंजी ते panhala अशी तीनशे पंच्याण्णव किलोमीटरची सायकल परिक्रमा पूर्ण करून शिवछत्रपतींना अभिवादन केलं. मोहिमेदरम्यान या सायकलस्वारांनी प्रदूषणमुक्त भारतासाठी सायकल चालवा असा संदेशही दिला.
कोल्हापुरातील शिवाजी पेठेतील श्री शिवाजी तरुण मंडळाच्या संकल्पनेतून तीनशे पंच्याण्णवव्या शिवजयंतीनिमित्त तीनशे पंच्याण्णव किलोमीटरची सायकल परिक्रमा करण्यात आली. त्यामध्ये अक्षयकुमार फॅन्स क्लबचे अध्यक्ष राममोहन कारंडे, पांडुरंग माळी, दीपक सावेकर, सचिन यादव, दत्तात्रय चौगले, प्रकाश ओतारी यांच्यासह समर कारंडे हा चौदा वर्षांचा मुलगा सहभागी झाला होता. या सायकलस्वारांनी कोल्हापुरातून नेसरीला जाऊन प्रतापराव गुजर यांच्या स्मारकाला भेट दिली. पारगड किल्ल्याला अभिवादन करून तिथून इचलकरंजीतील शिवतीर्थापर्यंत आणि तिथून पन्हाळगडापर्यंत ही परिक्रमा करण्यात आली. बाजीप्रभूंच्या पुतळ्याला अभिवादन करून सायकल परिक्रमेची सांगता झाली. प्रदूषण थांबण्यासाठी नागरिकांनी सायकलचा वापर करावा तसंच गड किल्ले अतिक्रमणमुक्त करावेत असा संदेश या मोहिमेदरम्यान सायकलस्वारांनी दिला. परिक्रमा पूर्ण करणाऱ्या सायकलस्वारांचं शिवाजी तरुण मंडळाच्या वतीनं जल्लोषी स्वागत करण्यात आलं.